चला तर मंडळी, आज आपण 5 किलोच्या मापाने 2-3 वर्ष टिकणारं हे लोणचं बनवणार आहोत. असं तर सहज लोणचं म्हटलं तर ते वर्षभरामध्ये संपून जातं आहे. तर लोणचं बनवताना बऱ्याच चुका करतात आणि ते लोणचं फसतं. त्यामुळे ना लोणचं बनवताना बऱ्याच चुका टाळा आणि लोणच्याचा कलर वर्षभर लाल राहिला पाहिजे, त्यासाठी या पद्धतीने बनवून बघा. हे लोणचं संपेपर्यंत असं लाल चमचमीत राहिलं पाहिजे, यासाठी काय काळजी घ्यायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे लोणचं खायला खूप छान लागतं, नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर कैऱ्या मी बाजारातून आणल्या, ह्या 5 किलोने कैऱ्या आणल्यात मी. स्वच्छ धुवून घेतल्यात. यावरती जी काही घाण असली ना ती निघून जाते आणि कोरड्या करून घेतल्यात. आता यावरचं जे जे देठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही बाजारातनं चिरून पण आणू शकतात. माझ्याकडे सुळा होता, विळी होती, म्हणजे जी कैऱ्या कापण्याची असते ती असल्यामुळे मी घरीच कैऱ्या कापून घेतल्या. आता जितक्या कैऱ्या व्यवस्थित आहे म्हणजे छान आहेत त्या पूर्ण क्लीन करून घेतलेल्या आहेत. आता माझ्याकडे सुळा आहे, याला विळी पण म्हणतात कैऱ्यांची. तर यामध्ये या पद्धतीने कापून घ्यायच्या, चाकूने कट होत नाही. आता कैऱ्यांचे फोडी करताना तुम्हाला जर मोठ्या फोडी पाहिजे असल्या तर तुम्ही मोठ्या करू शकतात, छोट्या पाहिजे तर छोट्या करू शकतात. तर मी एका कैरीचे 6 ते 7 तुकडे करून घेतले, बघू शकता. आता यामध्ये खूप घाण कचरा असतो, तर तो स्वच्छ धुवून घेण्यासाठी मी कैऱ्यांमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती काळपट पाणी निघालं. त्यामुळे ना कैऱ्या धुवून घ्या आणि धुतल्यानंतर तुम्ही वाळत घालू शकता किंवा या पद्धतीने चाळणीत जरी तुम्ही ठेवल्या ना तरी 1-1.5 तासामध्ये पाणी निथरून जातं आणि पूर्ण कोरड्या होतात. तर मी चाळणीमध्येच ठेवणार आहे, 1 तासासाठी ठेवू शकतात. तर बघू शकता 1 तास झालेले आहेत, अजिबात कैऱ्यांमध्ये पाणी नाही. आता एका ताटामध्ये किंवा मोठी तुमच्याकडे घमेली असली त्याच्यामध्ये पण घेऊ शकतात. आता हळद घेतलेली आहे मी, एका घमेलीमध्ये घेऊन घेतलं आणि त्यामध्ये हळद घालायची आहे. 2 चमच हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. तर ही प्रोसेस नक्कीच करा. हळद मीठ लावल्यामुळे काय होतं, लोणचं ना सहज टिकतं आणि खराब होत नाही. तर बघू शकता या पद्धतीने मिक्स करा, म्हणजे हळद मीठ ना पूर्ण कैरीला व्यवस्थित लागलं जातं आणि कोटिंग होते.
जुनी पद्धत म्हटली म्हणजे खारी कैरीचं लोणचं बनवतात. त्याला ना तेलाचा अजिबात मोहन घालत नाही, फक्त खाऱ्या मिठामध्ये आणि जे मसाल्यामध्ये कोटिंग करून ते पण खारं लोणचं बनवलं जातं. ती जुनी पद्धत आहे. पहिले पूर्वी आजी ज्या घरामध्ये असायच्या त्या बनवायच्या. आता तर आपण असं सहसा बघायला मिळत नाही ते लोणचं, पण अजूनही काही खेडेगावामध्ये खारं लोणचं बनवलं जातं. तर बघू शकता पूर्ण हळद मीठ लागलेली आहे ह्या कैऱ्यांना. आता याला 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाले बघूयात. तर खडे मसाले बघूयात. तर इथं या ठिकाणी मिरे घेतलेले आहेत, दालचिनी आहे, वेलची घेतलेली आहे आणि 2 ते 3 इथं मोठी विलायची घ्यायची आहे. खडे मसाल्यांमध्ये मी लहान मोठी वेलची दोघी वापरलेले आहेत. इथं या ठिकाणी मी तेजपान घेतलेलं आहे. 7 ते 8 तेजपान घ्यायचे आहेत. हे आवर्जून घाला तुम्ही हे सर्व मसाले आणि यांना वाटायचं नाही, पुढे सांगेलच कसे वापरायचे म्हणून. धने घेतलेले आहेत 1 वाटी, जिरे घेतलेले आहेत अर्धी वाटी, बडीशोप मी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी मेथी घेतलेली आहे, मेथी दाणे म्हणतात. अर्धा किलो मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, तुम्ही हवं तर जास्त प्रमाणात घालू शकतात. मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. लाल तिखट घेतलेलं आहे 1 वाटी. तर हे प्रमाण सर्वांना समजेल या पद्धतीचं आहे. ही मिरची आहे ही 1 वाटी घेतलेली आहे. ही तिखट नसते अजिबात, फक्त रंग येतो. गूळ 1 किलो घेतलेला आहे. तर 5 किलो कैरीसाठी 1 किलो गूळ भरपूर प्रमाणात होतो. गॅस पेटवून घेतलेला आहे, कढई ठेवून घ्यायची आणि आता मंद आचेवरती आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. तर जिरं घातलेलं आहे, शोप आहे, थोडी परतून घ्यायची. त्यानंतर आपण हळूहळू करून बाकीचे मसाले घालूयात. मसाले जर तुम्ही भाजून घेतले ना तर अतिउत्तम. मसाल्यांचा जो सुवास आहे तो पण खूप छान येतो. आता यामध्ये धने घातलेले आहेत 1 वाटी, हे पण मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. आणि मेथी दाणे पण घातलेले आहेत, हे पण परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले मंद आचेवरती परतून घ्या. जेव्हा तुम्ही हे मसाले भाजतात ना तेव्हा याचा खूप छान असा सुवास येतो. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर मसाले थंड झाल्यानंतरच वाटा, वाटण्याची घाई करू नका. मसाले गार झाले ना त्यानंतरच मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने पावडर तयार करून घ्यायची. गूळ मी 1 किलो घेतलेला आहे, जाड बारीक ठेसून घ्या. त्यानंतर मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि जो वाटून घेतलेला मसाला होता तो घेतलेला आहे. मीठ घेतलेला आहे.
आता या ठिकाणी आपण 1 किलो तेल घेणार आहोत. तर तुम्ही हवं तर कुठलंही तेल घेऊ शकतात. मी या ठिकाणी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. शेंगदाणे तेल खात असले तर शेंगदाणे तेल पण घेऊ शकतात. आणि तेल तापवताना अजिबात याला कडकडीत तापवायचं नाही, फक्त हलकं तेल गरम होईपर्यंतच गरम करायचं आणि जे खडे मसाले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अजिबात तेल कडकडीत गरम करू नका, नाहीतर लोणचं खराब होतं. हलकं गरम झालं ना, बस एवढंच तेल तापवायचं आहे. तर आता हे तेल आपल्याला जे आपण मिश्रण तयार करून घेतलं मसाल्यांचं त्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लसूण घ्यायचा असला तर 1 वाटी लसूण घालू शकता. मी वापरलेला नाही, आमच्या घरी खात नाहीत. आता हे सर्व मसाले व गूळ मिक्स करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी अजून तिखट वापरलेला नाही. तिखट अजिबात घालू नका तेल गरम असताना. हलक्या गरम तेलामध्ये गूळ आणि सर्व मसाले व्यवस्थितपणे मिक्स होऊन जातात. तर हा मसाला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आता थंड झाल्यानंतर यामध्ये बेडगी मिरची आणि लाल तिखट दोघंही घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेडगी मिरची टाकताना व्हिडिओ थोडा स्किप झाला, तुम्ही बेडगी मिरची आवर्जून घाला. आता लाल तिखट मी नंतर घालण्याचं कारण म्हणजे वर्षभर हे तिखट जेव्हा आपण लोणचं बनवतो ना ते लालसारखंच राहिलं पाहिजे. आणि त्यामध्ये काय होतं, मिरची तुम्ही गरम तेलात टाकतात ना तर ते जळून जाते. म्हणून जेव्हाही लोणचं बनवणार तेव्हा लाल मिरची किंवा लाल तिखट घालणार तर तेल थंड झाल्यानंतर मसाला एकजीव झाल्यानंतरच तुम्ही लाल तिखट घाला, म्हणजे लोणचं ना वर्षभर लालसारखंच तडतडीत राहतं. आता हे पूर्ण मसाला थंड होईपर्यंत आपण कैरी बघणार आहोत. तर आधी मी मसाला तयार करून घेतला आणि जी कैरी आपण झाकून ठेवली होती 1 तासासाठी त्यातलं आता पाणी सुटलेलं असेल तर ते पाणी ह्या चाळणीमध्ये आपल्याला कैरी निथरवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही हळद मिठाचं पाणी सुटलेलं आहे. 1 तासासाठी आपण असंच ठेवूया. 1 तास झाल्यानंतर जी कैरी आपण निथरत घातलेली होती ती यामध्ये हळूहळू करून टाकून घ्यायची आहे. मी हवं तर 1 दिवसासाठी हळद मीठ लावून पंख्याखाली पण वाळत घालू शकतात. मी फक्त 2 तासासाठी चाळणीमध्ये निथरत ठेवलेली होती. यामुळे काय होतं, तुम्ही जर जास्त वेळ कैरी बाहेर ठेवली ना तर तिचा जो गर आहे तो शिल्लक राहत नाही, म्हणजे कैरीनं जरा सुकल्या जाते. पण या पद्धतीने तुम्ही जर केला तर कैरी जी व्यवस्थितपणे टवटवीत राहते आणि बऱ्याच दिवस टिकते.
तर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये जरा गुळाचे खडे राहून गेलेले आहेत, तर नाही. आपण जेव्हा हे सर्व लोणच्याचा मसाला मिक्स करतो ना, त्यावेळेस हे गुळाचे खडे आपोआप विरघळले जातात, कारण की हे जास्त कडक नाही, ठिसूळ होतात आणि कैरी जशी मुरते लोणच्यामध्ये तसा स्वाद येतो याचा. तर बघू शकता आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. म्हणजे मसाला लावून पूर्ण कैऱ्या तयार झालेल्या आहेत. लोणचं पूर्ण तयार व्हायला एक आठवडा तरी लागेल, म्हणजे मसाला आणि सर्व कैऱ्या एकजीव होण्यासाठी एक आठवडा लागेल. तर इथं मी काचेची बरणी आणि जी आपण चिनी मातीची बरणी ती घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायच्या, उन्हात वाळवून घ्यायच्या. त्यानंतर जो लोणचं आपण तयार करून घेतलेलं आहे ते भरून घ्यायचं. हे संपूर्ण कैरीचं लोणचं असं बघितलं तर 7 किलोच्या मापाचं तयार होतं मसाला आणि कैऱ्या धरून. तर मी ह्या दोघी बरण्यांमध्ये पूर्ण लोणचं भरून घेतलं आणि कपड्याने बांधून घ्यायचं आहे. अजिबात झाकणं लावून तोंड बंद करू नका बरण्यांचं. एक आठवड्यासाठी फक्त असा कपडा बांधून घ्यायचा. यावरती हवं तर तुम्ही एखादं छोटं झाकण वगैरे ठेवू शकता हलक्या हाताने. तर आपलं हे वर्षभरासाठी लोणचं तयार झालेलं आहे. लहान असू द्या किंवा मोठे असू द्या, लोणचं सर्वांनाच आवडतं. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.